नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गणपती बाप्पासाठी मस्त असे इन्स्टंट मावा मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहेत आणि 1 ते 2 साहित्यामध्ये हे मोदक तयार होतात, त्यामुळे नक्कीच ट्राय करू शकता. बाहेरचे भेसळयुक्त मोदक किंवा बाहेरची भेसळयुक्त मिठाई आणण्यापेक्षा अशा पद्धतीने अगदी कमी खर्चामध्ये हे मोदक तुम्ही घरीच बनवू शकता. बनवायला पण सोपे आहेत आणि खायला तितकेच टेस्टी असे मोदक तयार होतात. नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर इथे सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये 1 चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे. तूप नॉर्मल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. दूध इथं आपल्याला थंड दूध वापरायचं आहे, जास्त गरम दूध घ्यायचं नाही आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरचं आपल्याला इथं दूध घ्यायचं आहे. तर इथे 1 वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. ज्या वाटीने दूध घेतलं त्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे. तर मिल्क पावडरसुद्धा ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर इथं आपलं दूध गरम असेल आणि त्याच्यामध्ये जर आपण मिल्क पावडर टाकली तर ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात, त्याच्यामुळे आपल्याला दूध इथं वापरताना अगदी थंड असं दूध घ्यायचं आहे. तर इथं गॅसची फ्लेम अगदी स्लो आहे, तर त्याच्यामध्येच आपल्याला हे दुधामध्ये जी मिल्क पावडर टाकलेली आहे ती पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. मिल्क पावडरच्या थोड्याफार गुठळ्या झाल्या असतील तर त्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला कंटिन्यू असं हे मिक्स करत राहायचं आहे. तर हे छान असं आता आपलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही इथं दुधाला एक छान अशी उकळी आलेली आहे आणि साईडला जी आपल्याला आता जी मलाई अशी तयार होते ती मलाई आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कंटिन्यू आपल्याला एक 5 ते 7 मिनटं हे असं मिक्स करत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला इथं अगदी स्लो ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असं असं मिक्स करत राहायचं आहे आणि जी साईडला जी कढईला मलाई तयार होते ती मलाई आपल्याला छान अशी या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तरी आता 5 ते 7 मिनटं छान असं मिक्स करून घेऊया. तर एक 5 ते 7 मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही इथे याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी स्लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर हे बॅटर खाली चिपकलं जातं किंवा लागलं जातं किंवा त्याचा थोडाफार कलर चेंज होतो. तर इथे अशा पद्धतीने थोडंफार घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. साखर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. इथे मी 2 चमचे आणि हाफ म्हणजे अर्धा चमचा अशी साखर टाकून घेतलेली आहे. तर हे साखर टाकल्यानंतर परत आपल्याला छान असं कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे. आता ह्याच्यानंतर हे बॅटर आपलं हळूहळू एकदम असं घट्ट होत जाणार आहे, त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू छान असं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हे खाली चिपकलं जातं किंवा लागलं जातं. तर इथं बघू शकताय तुम्ही अगदी गॅसची फ्लेम इथं आपल्याला स्लो ठेवायची आहे, अजिबात गॅस इथं कुठेही आपल्याला वाढवायचा नाही आहे. तर कंटिन्यू असं छान असं मिक्स करून घेतल्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघू शकताय. साखर टाकल्यानंतर काय होतं, हे थोडंसं परत आपल्याला पातळ वाटू लागतं, पण कंटिन्यू छान असं मिक्स करून घेतल्यानंतर हे थोड्या वेळानं घट्ट होतं.
तर इथं बघू शकताय तुम्ही हे बॅटर आता थोडंफार असं घट्ट झालेलं आहे. परत एक 5 मिनटं छान असं आपण मिक्स करून घेतल्यानंतर ह्याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि केशरचं दूध टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक 7 ते 8 केशरच्या कळ्या दुधामध्ये छान अशा भिजत ठेवलेल्या होत्या. केशर ऑप्शनल आहे, पण इथे मी वापरलेलं आहे कारण मोदकांना कलरसुद्धा छान येतो आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर लागते. त्याचबरोबर थोडेसे इथे मी पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. ड्रायफ्रूटसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर वापरू शकता किंवा नाही वापरले तर काहीच हरकत नाही. तर कोणत्याही प्रकारचे तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी इथं फक्त पिस्ता वापरलेला आहे. ड्रायफ्रूट्स आणि केशरचं दूध टाकल्यानंतर कंटिन्युअस आपल्याला परत हे 2 ते 3 मिनटं असं मिक्स करत राहायचं आहे. हे लगेचच नंतर आपलं घट्ट होतं बॅटर, बघू शकताय तुम्ही इथे. तर एक 2 ते 3 मिनटात आपण हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकताय तुम्ही मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. मोदकांसाठी अगदी छान असं आपलं घट्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. पूर्णपणे कढईला इथं बघू शकताय तुम्ही अजिबात चिपकलं जात नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर हवं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर इथं बघू शकताय तुम्ही आपलं मोदकासाठी बॅटर छान तयार झालेलं आहे. नॉर्मल थंड झालेलं आहे. आता आपण ह्याचे असे मस्त मोदक बनवून घेऊया. मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला नॉर्मल तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे काय होतं, मोदकाचे जे बॅटर आहे ते चिपकलं जात नाही आणि व्यवस्थित मोदक आपले निघतात. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅटरमध्ये मोदकाच्या साच्यामध्ये आहे ते सगळं व्यवस्थित बॅटर भरून घ्यायचं आहे आणि मस्त असे हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तुम्ही इथं अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने आपला मस्त स्वतः मावा_मोदक तयार झालेला आहे. बघू शकता दिसायलाच किती सुंदर दिसत आहे. राहिलेले सर्व मोदक आपण अशा पद्धतीनेच बनवून घेऊया. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी मस्त इन्स्टंट असे आपले हे मावा_मोदक बनवून तयार झालेले आहेत. दिसायलाच किती सुंदर दिसत आहेत. मार्केटच्या मोदकला सुद्धा मागे टाकतील अशा आज आपण अशा पद्धतीने मोदक बनवलेले आहेत. नक्कीच तुम्ही सुद्धा हे मोदक बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.